आपल्या आयुष्यात कधीकधी अशा गोष्टी घडतात, त्या आपल्या आकलनापलीकडच्या असतात. हे कसे घडले हे आपल्याला कळत नाही व त्यातून कसा मार्ग काढावा हे आपल्याला समजत नाही. याला कारण आपलं प्रारब्ध असतं. म्हणून नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपण स्वतःपासून कितीही पळ काढण्याचा प्रयत्न केला तरीही जे आपलं प्रारब्ध असतं ते कधीही आपली पाठ सोडत नसतं. आपलं प्रारब्ध म्हणजे संचित झालेले मागील कित्येक जन्मातील कर्म, जे या जन्मात भोगणे प्राप्त झाले आहे. त्यातील पुण्यकर्म आपले भाग्य बनते आणि पापकर्म आपले प्रारब्ध असते. सगळे काही व्यवस्थित चालले असतानाच अचानक काहीतरी वाईट घडते, यालाच प्रारब्ध असे म्हणतात. ते आपल्याला भोगावंच लागतं. म्हणून आहे त्या परिस्थितीत आलेल्या प्रसंगांना धैर्याने तोंड देत जगत राहावं. परिस्थिती बदलत राहते. अनेकदा काहीच न करता अनेक प्रश्न आपोआप सुटून जातात. अनुकूल आणि प्रतिकूल दोन्ही परिस्थितीत शांत राहावं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, जर एखाद्या गोष्टीचा शेवट आनंदी नसेल तर शेवट अजून झालेला नाही आणि एखाद्या गोष्टीचा शेवट आनंदी झाला असेल तर आता नवीन गोष्ट तुमची वाट पाहत असेल. आपण जुने कर्म मिटवू शकत नाही, पण नवीन चांगले कर्म निर्माण करू शकतो. म्हणून आलेले प्रारब्ध भोगताना सदैव चांगले कर्म करत राहणे हेच आपल्या हातात असते.